सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विविध मागण्यांसाठी नाशिक जिल्हा नर्सेस असोसिएशननं आज गुरुवारी कामबंद आंदोलन पुकारलंय. यामुळे आरोग्य सेवांवर परिणाम झालाय. महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशननं पुकारलेल्या कामबंद आंदोलनाला जिल्हा रुग्णालयातील नर्सेसकडून पाठिंबा देत 100% कामबंदची हाक देण्यात आलेली आहे. दरम्यान राजीव गांधी भवनासमोर जिल्हा नर्सेस असोसिएशनच्या वतीनं आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते.
हम सब महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनचा, नाशिक जिल्हा नर्सेस असोसिएशनचा. अरे कोण म्हणतं देणार नाही? हमारी युनियन, हमारी युनियन. अशा सरकारचं करायचं काय? हमारी युनियन.
आमच्या मागण्या मान्य करा. परिचारिका एकजुटीचा, परिचारिका एकजुटीचा. नाशिक जिल्हा हमारी युनियन. अशा शासनाचं करायचं काय? अशा शासनाचं करायचं काय?
सेवा प्रवेश नियम मंत्रालयातून तत्काळ पारित व्हावे, पदवीप्राप्त परिचारिकांना तत्काळ पदोन्नतीनं पाठ्यनिर्देशिका पद मिळावे, सार्वजनिक आरोग्य निर्देशिका, सहाय्यक अधिसेविका आणि अधिसेविका या पदांची पदोन्नती तत्काळ मिळावी, ग्रामीण रुग्णालयातील परसेविका पद पुनर्जीवित व्हावे अशा विविध मागण्यांसाठी कामबंद आंदोलन पुकारण्यात आलेले आहे. दरम्यान या आंदोलनासंदर्भात विशाल सोनार यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
मी विशाल सोनार, मी राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन. आपण गेल्या अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी करत आहोत. कोणत्याही विभागाचे जे प्रमोशन होतात त्याच्यासाठी सेवा प्रवेश नियम महत्त्वाचे असतात. माननीय मुख्यमंत्री यांनी 31/12/2024 रोजी 100 दिवसाचा कृती आराखडा आखलेला आहे आणि त्या आराखड्यामध्ये सामान्य प्रशासन विभागाने एक परिपत्रक जारी केलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की सर्व विभागाचे जे काही पदोन्नती आहे त्या झाल्या पाहिजे. आमच्या ज्या काही परिचर्या संवर्गाच्या पदोन्नत्या आहे सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये गेल्या 18 वर्षापासून प्रलंबित आहे, तसेच वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये गेल्या 8 ते 10 वर्षापासून प्रलंबित आहे. यासाठी आपण संघटनेमार्फत बऱ्याच दिवसापासून लढा देत आहोत. आता 2021 साली सामान्य प्रशासन विभागाने एक पत्र काढलेलं आहे, जर तुमच्याकडे सेवा प्रवेश नियम नसतील, प्रलंबित असतील किंवा त्याची प्रोसेस चालू असेल तर आपण जे काही पदोन्नतीचा GR आहे, मार्गदर्शक सूचना, त्याच्यानुसार पदोन्नती देऊ शकतो. तर मला तुमच्या माध्यमातून सरकारला फक्त एक विनंती करायची आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे निर्देश दिलेले आहे ते सर्व विभागांनी पाळले पाहिजे आणि आमच्या सर्व नर्सेसला तात्काळ पदोन्नती दिली पाहिजे.
आपली मागणी पूर्ण न झाली तर आपलं पुढचं नेमकं काय?
आम्ही कधीही रुग्णास वेठीस धरत नाही आणि आम्ही रुग्ण आमचा केंद्रबिंदू आहे, त्याप्रमाणेच आम्ही सर्व करतो. पण या सरकारने आम्हाला ही एक आंदोलन करण्याची वेळ आणलेली आहे आणि आमची मागणी शासनापर्यंत तुम्ही पोहोचवाल अशी मला अपेक्षा आहे. आणि जर शासनाने याची दखल घेतली नाही तर आमचं राज्यस्तरांचे जे सगळे पदाधिकारी आहे त्यांच्याशी डिस्कस करून आम्ही पुढे बेमुदत संप देखील करू शकतो.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.